सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 23 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. जिल्ह्यातील 84 ग्रामपंचायतींमध्ये ग्रामविकास अधिकारी हजर. सातारा जिल्ह्यात 1500 ग्रामपंचायती असून मात्र काही ग्रामपंचायतींमध्ये अधिकारी नसल्याने अन्य ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांकडे अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. त्यामुळे या अधिकाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत होती. मात्र जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये 94 ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना नियुक्ती देण्यात आले आहेत. त्यातील 84 ग्रामपंचायत अधिकारी विविध ग्रामपंचायतीमध्ये हजर झाले आहेत. त्यामुळे गावातील प्रलंबित कामांना गती येणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागातील महाबळेश्वर, जावळी, सातारा, पाटण, कराड, वाई, खंडाळा या तालुक्याच्या दुर्गम भागात बहुता छोट्या ग्रामपंचायती आहेत. या दुर्गम भागातील 4 ते 5 गावांचा कार्यभार एका ग्रामपंचायत अधिकाऱ्याकडे टाकला जातो. तसेच दुर्गम भागात काम करण्यास अधिकारी धजावत नाहीत. 4 ते 5 गावांचे प्रशासकीय कामे करताना अधिकाऱ्यांचे चांगलेच दमछाक होते. त्यामुळे गावांचा विकास प्रशासकीय माध्यमातून व्यवस्थित व गतिमान होण्यासाठी व रिक्त जागा भरण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासनामार्फत ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची भरती केली गेली. नव्याने जिल्हा परिषदेमध्ये आलेल्या अधिकाऱ्यांची पहिल्यांदा दुर्गम भागात नियुक्ती केली गेली आहे. त्यामुळे हे अधिकारी या ठिकाणी हजर होतात. तसंच या ठिकाणी मन लावून काम करताना दिसत आहेत. 15 वित्त आयोग, ग्रामपंचायत कर भरणा, पाणीपट्टी भरणा, जनसुविधा केंद्र व राज्यस्तरीय विविध योजनांची अंमलबजावणी करताना नूतन अधिकारी दिसत आहेत. अंगणवाडी सेविकांचा ई पीक पाहणीस विरोध, प्रशासनास दिले निवेदन. शासनाने अंगणवाडी ताईंना रब्बी हंगामातील ई पीक पाहणी करावी असा आदेश दिला आहे. मात्र पुण्यात वाढलेले कामच संपत नाही तर हे काम केव्हा करणार असा प्रश्न उपस्थित करत ई पीक पाहणी करण्यास अंगणवाडी ताईंनी विरोध दर्शवला आहे. राज्यातील अंगणवाडी ताईंनी मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी करावी असे सांगण्यात आले होते. त्यामुळे अंगणवाडी ताई अचानक दिलेल्या या वेगळ्या कामाने अचंबित झाले आहेत. अंगणवाडी ताईंनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार व एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना निवेदन दिले आहे. अंगणवाडी ताईसमोर अगोदरच अनेक कामे आहेत. त्यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना आहार यासह 0 ते 3 वयोगटातील बालकांचे पोषण, 0 ते 6 वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षण, लसीकरण यासह कामे करावी लागत आहेत. याशिवाय आरोग्य तपासणी, लसीकरण आणि बालकांना दिलेला आहार व त्यातून वाढलेले वजन यासह माहिती भरावी लागत आहे. निवडणुका आल्यानंतर तेही काम अंगणवाडी ताईंना करावे लागत आहे. राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेची कामे अंगणवाडी ताईंनीच केली. असे असताना शासनाने शेतात जाऊन मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी करण्याचे काम अंगणवाडी ताईंकडे सोपवले आहे. अंगणवाडी ताईंनी अंगणवाडीचे काम करायचे की शेतात जाऊन ई पीक पाहणी करायची असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे सर्व्हर डाऊन, न्यासाची नोंदणी व ऑडिट ठप्प. साताऱ्यातील सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयातील सर्व्हर डाऊन झाले आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून न्यासांची नोंदणी, हिशोबपत्रकांचे कामकाज ठप्प झाले आहे. या अडचणीमुळे पक्षकार, वकील व न्यासांच्या नोंदणीसह विविध कामकाजांसाठी आलेल्या नागरिकांना मनस्ताप होत आहे. त्याचबरोबर नागरिकांना वारंवार कार्यालयात हेलपाटे मारावे लागत आहे. लोकहितासाठी काम करत असलेल्या, सभासद असलेल्या सार्वजनिक संस्था, संघटना, मंडळे यांचे कामकाज सहाय्यक धर्मादाय कार्यालयाअंतर्गत येते. अशा सर्व संस्थांची नोंदणी करणे, त्यांचे वर्षाला नूतनीकरण करणे, दरवर्षी लेखापरीक्षण सादर करणे, हिशोबपत्रके सादर करणे ही सर्व कामे धर्मादाय आयुक्त कार्यालयाअंतर्गत केली जातात. सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयात महिनाभरात अनेक न्यासांची नोंदणी होते. शेकडो हिशोबपत्रिका सादर होतात. दिवाळीपासून सर्वमध्ये मोठा तांत्रिक बिघाड झाला आहे. सकाळी कामकाज सुरू केल्यानंतर काही वेळात सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम सुरू होतो. त्यानंतर दिवसभर काम मंदगतीने सुरू होते. सार्वजनिक संस्थांच्या वेगवेगळ्या कामासाठी अनेक पक्षकार, वकील, नागरिक कार्यालयात येतात. अनेक जण परगावून आलेले असतात. मात्र येथे आल्यानंतर त्यांना हेलपाटे मारावे लागतात. गेल्या महिनाभर सर्व्हर डाऊन असून तो कशामुळे डाऊन झाला याचे कोडे उलगडलेले नाही. लोक एकदम हिशोबपत्रिका सादर करत असल्यामुळे ही समस्या उद्भवली असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सर्व्हर डाऊनबाबत वरिष्ठ कार्यालयात पाठपुरावा सुरू आहे, पण अजूनही त्याला यश आलेले नाही. लवकरच यंत्रणा सुरळीत होऊ शकेल अशी माहिती तेथील कर्मचाऱ्यांनी दिली. त्यामुळेच 31 डिसेंबरपर्यंत संस्थांना हिशोबाची मुदतवाढ देण्यात आली आहे. चिंचणी तालुका सातारा गावामध्ये ओल्या कचऱ्यापासून घराघरात तयार होणार कंपोस्ट खत. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत चिंचणी तालुका सातारा येथील ग्रामपंचायतीच्या वतीने घरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे विलगीकरण करून ओल्या कचऱ्यापासून घरातच कंपोस्ट तयार केले जाते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी चिंचणीचे ग्रामस्थ पुढे सरसावले आहेत. घनकचरा व्यवस्थापन करत असताना ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिक व ई कचरा संकलन केले जाते. आलेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते हनुमंत पवार यांनी कचराकुंडी प्लास्टिक संकलन केंद्र गावास भेट दिली आहे. ग्रामस्थांनी शासनाचा माझी वसुंधरा अभियान राबवून पर्यावरणाचा समतोल राखावा, कंपोस्ट खताचा वापर शेतीमध्ये करून शरीरावर शेतीवर परिणाम करणाऱ्या रासायनिक खतांचा वापर टाळावा, बीज संकलनामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त तेलबिया, जंगली झाडांचे बीज संकलन करावे असे आवाहन गटविकास अधिकाऱ्यांतर्फे करण्यात आले आहे. विंग तालुका कराड येथे सिलेंडरच्या स्फोटात घर जळून खाक, 7 लाखांचे नुकसान, जीवितहानी टळली. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट होऊन विंग तालुका कराड येथे झालेल्या भीषण दुर्घटनेत घर जळून खाक झाले. रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी सकाळी 8च्या सुमारास ही दुर्घटना घडली. सुदैवाने कुटुंबीय वेळीच घराबाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सिलेंडर 25 फूट हवेत उडून फुटाला आणि मोठा आवाज झाला. याने घराचा पेट घेतला. यात रोख रकमेसह सोने, संसारोपयोगी साहित्य, धान्य, कपडे असे मिळून 7 लाखांचे साहित्य जळून मोठे नुकसान झाले. एका तासांनी आग आटोक्यात आणण्यात गावकऱ्यांना यश आले. सिलेंडरच्या स्फोटामुळे या परिसरातील ग्रामस्थ हादरले व त्यांनी आजूबाजूच्या दिशेने धाव घेतली. तोवर घराने पेट घेतला होता. आगीचे रुद्ररूप धारण केले होते. आग आटोक्यात आणण्यासाठी ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न केले. कठडा तोडून ऊसाची ट्रॉली थेट कोयना नदी. तांबे येथील कोयना पुलावरून ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला जोडलेला हुक तुटल्याने झालेल्या अपघातात ट्रॉली थेट पुलावरून नदीत कोसळली. शनिवार रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मलकापुरात कोल्हापूर सातारा लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा, प्रवाशांना मनस्ताप. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर येथील कोल्हापूर नाका परिसरात वारंवार वाहतुकीची कोंडी होते. दर रविवारी या ठिकाणी कोल्हापूर सातारा लेनवर 4-4 तास मेगाब्लॉक घडत असल्याने स्थानिकांची डोकेदुखी वाढत आहे. हे संकट टाळण्यासाठी कोणालाही गांभीर्य नसल्याचे चित्र नेहमीच पाहावयास मिळत आहे. कराड व मलकापूरचे प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेल्या कोल्हापूर नाक्यावर वाहतूक कोंडी व किरकोळ अपघातांची मालिका सुरूच असते. कराड शहरात येणारी वाहने व पुढे सातारा तसेच पुणे मुंबईकडे जाणारी वाहने एकाच लेनवर धावत असतात. महामार्गावर बऱ्याच वेळा सातारा पुणे बाजूकडून जाणारी वाहने भरधाव वेगात असतात, तर शहरात येणाऱ्या वाहनांचा वेग मंदावलेला असतो. अशा परिस्थितीत अनेक वेळा अपघात घडले आहेत. प्रवासी घेण्यासाठी खाजगी वाहने महामार्गावर उभे केलेले असतात, तर प्रवासी वाहनांची वाट बघत निम्म्या मार्गावर उभे राहिलेले असतात. त्यामुळे वेगात आलेले वाहन उभे असलेल्या प्रवाशांमध्ये घुसून काही वेळा या ठिकाणी लहान मोठे अपघातही घडले आहेत. महामार्गावर VIP वडाप तर उपमार्ग स्थानिक वडापने हायजॅक केले. त्या ठिकाणी पादचाऱ्यांना आपला जीव मुठीतून जावे लागते.
प्रत्येक रविवारी या लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसतात. रविवारी चाकरमान्यांच्या कामावर जाण्याची परतीचा प्रवास सुरू असल्यामुळे महामार्गावर वाहनांची मोठी गर्दी झाली होती. परिणामी मलकापुरात वाहतूक कोंडी होऊन या लेनवर लांबपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कारी तालुका सातारा येथे विजेच्या उच्च दाबामुळे इलेक्ट्रॉनिक उपकरणे जळाली. परळी खोऱ्यातील कारी गावात अचानक विद्युत प्रवाह वाढल्याने गावाच्या वेशीजवळ असलेल्या डीपीसह घराघरातील विद्युत उपकरणे काही मिनिटातच जळाली. व्होल्टेज कमी जास्त झाल्याचा फटका नागरिकांना सहन करावा लागला. अनेकांची विद्युत उपकरणे नादुरुस्त झाली. त्याच्या दुरुस्तीसाठी बराच खर्च करावा लागणार आहे. वीज वितरणाच्या बिघाडामुळे अशा दुर्घटना होत असतात. त्यामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी कारी येथील ग्रामस्थ महावितरणकडे करणार आहेत. चार भिंती परिसरात अज्ञाताकडून लावण्यात आला वणवा. चार भिंतीच्या परिसरात रविवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञाताकडून वणवा लावण्याचा प्रकार घडला. दरम्यान या वणव्याची माहिती तेथे फिरायला आलेल्यांना समजताच त्यांनी लगेच हा वणवा आटोक्यात आणला आहे. मात्र दिवाळीपासून यावर्षी वणवा लागू नये म्हणून प्रबोधनामुळे वणवे थांबले होते. तोच रविवारी चार भिंतीच्या परिसरात वणवा लागल्याचा प्रकार घडला. दरम्यान वणवे लागू नका, निसर्ग संवर्धन करा, पर्यावरण जपा असे सातत्याने निसर्गप्रेमी आवाहन करतात, प्रबोधन करतात. त्यामुळे दिवाळीनंतर वणवा लागला नव्हता. मात्र पहिला वणवा रविवारी लागल्याची बाब घडली. दरम्यान मद्यपी, गांजा पिणारे, अश्लील चाळे करणाऱ्यांच्या दृष्टीने हा परिसरात जाऊच नये अशी मागणी होत आहे. जिल्ह्यात किमान तापमानात वाढ, महाबळेश्वर 14 तर सातारा 15 अंश सेल्सिअसवर. ढगाळ हवामानामुळे जिल्ह्यात किमान तापमानात वाढ झाली आहे. परिणामी थंडीचा कडाका कमी झाला आहे. रविवारी महाबळेश्वर येथे 14 तर सातारा येथे 15 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. 3 दिवस हवामान कोरडे राहणार असून हवामान अशाच राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.